पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या अयोध्येतील राम मंदिरच्या मुख्य परिसरात मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मात्र ही पूजा कशी असणार आहे, कुठले धार्मिक विधी केले जातील, त्याच्यासाठी माहिती देण्यासाठी महाराष्ट्रातले जे काही गुरुजी माझ्यासोबत आहेत, जे उद्या थेट राम मंदिरातच असतील. गुरुजी, नेमका हा सोहळा उद्यापासून सुरू होतोय, धार्मिक विधी जे आहेत ते 15 तारखेपासून सुरू झालेले आहेत. नेमके धार्मिक विधी उद्या काय असणार आहेत आणि याची प्रोसेस कशी सुरू होईल?
धार्मिक विधी 16 तारखेपासून सुरू झालेले आहेत. मुख्य विधीला सुरुवात 18 तारखेला सुरू झाली आणि आत्ता जे काही क्रमाक्रमाने सगळे विधी चालू आहेत त्याच्यामध्ये परवा प्रासाद वास्तू म्हणजे मंदिराची वास्तुशांती करण्यात आली आणि काल प्रासाद स्नपन केलं जातं, गर्भगृहाची शुद्धी करून त्या सगळ्या देवतेंची पूजा केली जाते. आज मंदिरामध्ये मुख्य मूर्तीचं स्नपन, मुख्य मूर्तीचे सगळे उपचार केले जाणार आहेत आणि उद्या मुख्य प्राणप्रतिष्ठेचा विधी होणार आहे. आपल्या ह्या प्राणप्रतिष्ठेच्या विधीमध्ये या यज्ञाचे जे ब्रह्मा आहेत, ज्यांच्याकडे याचं सगळं नियोजन आणि गोष्टी आहेत, जसं की लक्ष्मीकांत शास्त्री दीक्षित गुरुजी काशीचे जे आहेत, गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी आहेत, स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज आहेत, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये जे आमचे केशवशास्त्री आयाचित गुरुजी हे सगळं कार्य करून घेत आहेत, ते तुम्हाला त्याच्याबद्दल थोडक्यात सगळी माहिती सांगतील.
गुरुजी, धार्मिक विधींचा आजचा 6वा दिवस आहे. उद्या पंतप्रधानांच्या हस्ते मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा केला जाईल. किती वाजता हा मुहूर्त काढण्यात आलेला आहे आणि सुरुवात या विधींची कशी होणार?
त्या विधींमध्ये आजच्या दिवसाचं जे आहे कर्म, त्याच्यामध्ये प्रातःपूजन, स्थापित देवतांचं प्रातःपूजन होऊन चारही वेदांचे वेदमंत्र पारायणांचा मंत्रघोष स्वस्तिवाचन होऊन आजच्या दिवसाच्या या कार्यक्रमाचा आरंभ होणार आहे. तत्पश्चात ज्या देवतांचा आपण स्थापन करणार आहोत, प्रभू भगवान श्री प्रभू रामलल्ला, त्यांच्या माध्यमातून यज्ञीय स्थापित देवतांचा हवन होईल. त्यानंतर मूर्तिधिपती, लोकपाल वगैरे या बाकीच्या सर्व देवतांचा हवन काल झालेला आहे. आज या मूर्तींचे तीन वेदींवरती भगवान श्री प्रभू रामलल्ला जे आहेत त्यांचं तीन वेदींवरती स्नान होत असतं. प्रथम वेदी, द्वितीय वेदी आणि तृतीय वेदी, मध्यवेदी, दक्षिण वेदी आणि उत्तर वेदी अशा प्रकारचे ते स्नानविधी असतात. 114 कलशांनी हा स्नानविधी असतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या औषधी, अनेक प्रकारचं द्रव्य टाकलेलं असतं. त्या द्रव्याने भगवंताला शुद्धीकरण केलं जातं. त्यानंतर ती मूर्ती प्राणप्रतिष्ठेला योग्य व्हावी याच्याकरता अनेक अधिवास देवतांचे चालू आहेत. अधिवास म्हणजे त्याच्यामध्ये देवाला ठेवणं, पाण्यामध्ये ठेवणं, फुलामध्ये ठेवणं, अन्नामध्ये ठेवणं, असे सर्व प्रकार असतात. त्याच्याच अनुषंगाने आजच्या दिवशी हे सर्व झाल्यानंतर महान्यास, तत्वन्यास हे सर्व होतील. देवतांमध्ये न्यास ह्या शब्दाचा अर्थ असा होतो की ठेव, म्हणजे मंत्रांनी त्या मूर्तीमध्ये त्या त्या तत्वाला स्थापित करणं आणि पूजन कसं करणं. जसं ओम भूर्भुवः स्वः सर्वांना माहिती आहे, त्यातलं ओमचा जे आहे अ उ म पासून होतो, त्यातला अकार ठेवणं, मकार ठेवणं, उकार ठेवणं, मंत्रवस त्याला स्थापना करणं आणि त्यानंतर मूर्तीचा शय्याधिवास नावाचा विधी होत असतो. आणि शय्याधिवास होत असताना त्या मूर्तीला अनेक प्रकारचे त्या ठिकाणी देवाला प्रत्यक्ष मंचकावरती झोपवणं वगैरे असे सर्व विधी असतात. तर इथे भगवान श्री रामललांची मूर्ती जी मोठी आहे ती मोठी असल्यामुळं भोगमूर्तीचे हे सर्व विधी त्या ठिकाणी होणार आहेत. तर शय्याधिवासामध्ये देवाचा आज या ठिकाणी स्थापना होऊन उद्या सकाळी देवाला प्रातःसूक्त म्हणून देवाला उठवलं जाणार आहे. प्रातःसूक्त होईल, देवतांचं त्या ठिकाणी शांती कलश, निद्रा कलश या माध्यमातून देवाचं स्नान होईल आणि त्याच्यानंतर उद्याचे बाकीचे विधी जे आहेत, जसे आचार्यांचं मार्गदर्शन असेल लक्ष्मीकांतजी गुरुजी दीक्षित त्यांच्याप्रमाणे या पुढचे विधी होणार आहेत. बाकीच्या याच्याविषयी महेश गुरुजी नंदे उद्याच्या विधींविषयी.
गुरुजी, नेमकं उद्या पंतप्रधान किती वाजता येतील आणि अवघा जो मूळ प्राणप्रतिष्ठा सोहळा जी अभिजित मुहूर्तावर काढलेली आहे ती किती वेळासाठी राहील? अगदी थोडी.
ती साधारणतः सेकंदांमध्येच ती वेळ नियोजित केलेली आहे ज्या अभिजित मुहूर्ताच्या ह्याच्यानुसार. त्याच्या आधी काही जे विधी आहेत त्याच्यासाठी प्रधानमंत्रीजी त्या ठिकाणी येतील असा तो कार्यक्रम आहे.
गुरुजी, अधिवास गुरुजींनी जसा सांगितला तसा आजचा जो धार्मिक विधीचा अंतिम टप्पा आहे, उद्या जी प्राणप्रतिष्ठा होईल त्यापूर्वीचे 2-3 विधी आहेत ते कुठले असणार?
आज प्राधान्याने असं आहे, प्राणप्रतिष्ठा उद्याच्या दुपारच्या मुहूर्तावरती केलेली आहे. तो मुहूर्त गणेश्वर शास्त्री द्रविडांनी दिलेला आहे. आज मात्र अंतिम दिनाचं कार्य म्हणजे जवळपास सगळं जे देवाचे न्यास आहे, देवाचे स्नपन आहेत, देवांना 108 कलशांनी स्नपन केलं जातं. विविध प्रकारच्या औषधी आहेत, त्या औषधींनी ते कलशामध्ये आवाहन करून त्यांचं करायचं. आणि सगळ्यात मंत्र, ते मंत्र ब्राह्मण आहेत, सगळ्या देवता ज्या आहेत मंत्राधीनम जगत सर्वम, त्या मंत्रांनी त्या शिलारूपी भगवंताच्या आकारामध्ये भगवंताचं चैतन्य ओतप्रोत कसं केलं जाईल हा प्रयत्न आहे. तत्वन्यास काय आहेत तर देवाचे अंगप्रत्यंग जे आहेत त्या अंगप्रत्यंगामध्ये ते चैतन्य आलं पाहिजे. म्हणजे कधी कोणीही भगवंताला कुठेही स्पर्श केला तर त्याला भगवंताचं अस्तित्व जाणवावं म्हणून अंगप्रत्यंग रूप संपूर्ण षोडशकलारूपी भगवंत त्या मूर्तीमध्ये यावेत आणि भगवंताचं कुठूनही दर्शन झालं, अगदी आपण चित्र जरी पाहिलं तर भगवंताचं पूर्ण आपल्याला यथार्थ दर्शन व्हावं असं आहे. आणि त्यानंतर मग शय्याधिवास वगैरे करून तो शय्याधिवास झाला की मग देवांना रात्री शय्यादी म्हणजे काय, देवांना झोपवणं आहे. तो झोपणं झालं की सकाळी पुन्हा मंत्रोक्त सगळ्या पद्धतीने देवाला उठवणं आहे आणि मग उद्याचे विधी होऊन प्राणप्रतिष्ठा होईल.
आपण बघू शकतो. खूप खूप धन्यवाद गुरुजी, खूप विस्तृत माहिती तुम्ही सांगितली. तर अवघा एक दिवस राहिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या जो आहे तो मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा कसा असेल याची माहिती, इत्थंभूत माहिती जी आहे ती थेट महाराष्ट्रातून आलेल्या या सगळ्या विद्वान पंडितांनी आपल्याला दिलेली आहे. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Ayodhya.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.